आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. राज्यभरातल्या अनेक जुन्या आणि नामवंत वक्तृत्व स्पर्धा बंद होत असताना निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे आयोजित महाराष्ट्राचा युवा वक्ता या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेला मिळणारा प्रतिसाद अत्यंत सुखद आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष दादासाहेब पाटील यांनी केले. इस्लामपूर येथे भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाराष्ट्राचा युवा वक्ता या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष निवास पाटील, शहराध्यक्ष अशोकराव खोत, ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष मधुकर हुबाले, फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील प्रमुख उपस्थित होते. निवास पाटील म्हणाले, वक्तृत्व स्पर्धेत भाग घेणाऱ्या मुलांमध्ये आत्मविश्वास, वक्तृत्व आणि अभ्यासू वृत्ती असते. त्यामुळे त्यांना विविध क्षेत्रात करिअर करण्याची मोठी संधी असते. स्पर्धकांनी उत्तम वक्तृत्वाचा उपयोग समाज सुधारण्यासाठी करावा. तुमच्या उपजीविकेची काळजी समाज घेईल. अशोकराव खोत म्हणाले, माणूस हा परिवर्तनवादी आहे. सध्या समाजाला छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची गरज आहे. वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून महापुरुषांच्या विचारांची नवी पिढी निर्माण करण्याची जबाबदारी निशिकांत दादा युथ फाउंडेशनने पेलली आहे. गुरुराज गर्जे, ॲडव्होकेट शिवराज अनंतकर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. यावेळी भास्कर मोरे, प्रवीण परीट, विश्वजित पाटील, यदुराज थोरात, संजय थोरात, युवराज निकम, दत्तात्रय पाटील, सयाजी जाधव, तेजस्विनी पाटील, तहसीन अत्तार, संजय पाटील, प्रमोद कुडे, सचिन वाडेकर, बापू पाटील, स्वप्नील टिबे यांच्यासह स्पर्धक निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इस्लामपूरात रंगला राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा जागर. काही बोलायचे आहे अशी इच्छा असणाऱ्या शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या मनातील विचारांना शनिवारी निशिकांत दादा युथ फाउंडेशनच्या माध्यमातून व्यासपीठ मिळाले. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, रायगड, सांगली, सातारा, कोल्हापूर, मुंबई, सोलापूर, पंढरपूर, चंद्रपूर, अकोला, कोरेगाव, विसापूर, खेड, शिरूर, रत्नागिरी अशा विविध ठिकाणाहून आलेल्या सत्त्याण्णव स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यांना दिलेल्या विषयांवर स्पर्धकांनी मुद्देसूद मांडलेले मताने जणू इस्लामपूर नगरीत राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा जागर रंगला.
निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे आयोजित महाराष्ट्राचा युवा वक्ता या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत अजय खोत, रितेश तिवारी यांनी विभागून प्रथम क्रमांक मिळवला. तसेच प्रीती लोळगे, आकाश मोहिते यांनी विभागून द्वितीय तर साईराज घाटपांडे, यश पाटील यांनी विभागून तृतीय क्रमांक प्राप्त केला. विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.